एकदम चटपटीत मस्त अशी झणझणीत सोयाबीन चिल्ली. तर मी ही सोयाबीन चिल्ली एकदम सोपा पद्धतीमध्ये घडले. चला मी ही सोयाबीन चिल्ली कशी बनाडी आपण ना रेसिपीला सुरुवात करू.
नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळ्या मजा म्हणा. तर आज बनवत राहू मी सोयाबीन चिल्ली. हाई जी सोयाबीन चिल्ली ना ती 5-6 जणीसाठी बनवत राहू. तर म्हणे ना जवळजवळ अर्धा किलो सोयाबीन ह्या मीठना पाणीमा भिजाड दितात, थंडास पाणीमा भिजाडवतात 15-20 मिनटं. आणि तेसले आता मी पिढी लिहितात, चांगला निपळी लिहितात कडक. यसले मी ठेवस आते बाजूले. आता जी सोयाबीन चिल्ली ना ती एकदम कुरकुरीत करणी आपले. तर त्यासाठी मी आठी ना एक मोठी वाटी तांदूळना पीठ लिहिली. तर तांदूळना पीठ मग टाकस मी आते टिक्का मसाला. टिक्का मसाला थोडंसं जास्तच टाकाना, जवळ 10-20 वालं पॉकेट जे ना ते पूर्ण टाकी देवाना. टिक्का मसाला मी आठे टाकी दिली. आता लगेचच टाकस मी आठे मंचुरियन मसाला. मंचुरियन मसाला ना बी एक पॉकेट मी टाकी दिला आठे 10 वाला. तुम्हाला जो बी मंचुरियन मसाला होईना तो तुम्ही टाकू शकतस, आणि नाही <coughs> नाही बी मंचुरियन मसाला टाका तरी पण चालेल. लगेचच टाकस मी 1 चमची चटणी आणि चटणी टाकानंतर चवीपुरता नमक. नमक मी पहिलेच मिठा पाणी पण भिजाडलं होतं, त्यामुळे नमकही थोडंसं कमी टाकलं मी. लगेच टाका मी अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट हे टाकानच. अद्रक लसूणमुळे ज्या चायनीज वस्तू राहतात त्यासली चव एकदम भारी आहे, जसं बाहेर भेटस तसं. आता याला आपण मिक्स करलो आणि येन मग टाकू ते थोडंसं पाणी. पाणी टाकीस आणि आपले ज्या सोयाबीन आहेत ना तसे कोट करणं आहे, म्हणजे त्याचे चांगली कोटिंग करणे आहे आपले. थोडंसं पाणी टाकस मी, लागता लागता पाणी टाकाणं. पाणी टाकीस आणि सगळं पीठ मी ओलं करली तर आता त्यांना टाकस मी सोयाबीन. सोयाबीनला चांगलं मिक्स करतो ते आपण, कोटिंग चांगली बसायला पाहिजे सोयाबीन असले तर. आता तेसले मस्त मिक्स कर देऊ सगळं सोयाबीन असले. तांदूळ पीठमुळे काय वेळेस माहिती का, सोयाबीन चिल्ली जी ना ती आपली एकदम क्रंची आणि कुरकुरीत बनस मस्त. तर मी ड्राय सोयाबीन चिल्ली करणं देखा सगळी कोटिंग मी दिली ती सोयाबीन असले मस्त सगळं पीठ हे लागी गे. आता तेल तर पिरणं तेवढा मैसले ते पण 5 ते 10 मिनटं मुरवू देऊ, सगळी कोटिंग हे देवायगी. ना मी कढईमध्ये तेल इथं पडायला ठेवली तर तेल चांगलं गरम होत होतं आपण फुल गॅसवर. तेल आहे ना आपलं आलं गरम होई गया तेल आहे ना थोडं थोडं सोयाबीन टाकीच आणि आपण तैलू जाते मस्त तेलाचाही गरम होई गया आपलं वाला. तेलमा बरोबर मोकळा मोकळा येतच त्या, तुम्ही जर एकत्र बी टाकत असेल तरी पण जेवढा मावतीन तेलमा तेवढा आपण तैलूत एकदम भारी. टाकानंतर तेसले ना अजिबात उलटा पालटा करणार नाही, 5 मिनटं असंच राहू द्यावा ना. या जोपर्यंत बबल्स कमी होतं ना तोपर्यंत तेसले अजिबात उलटा नाही, जोपर्यंत बबल्स पूर्ण कमी होईनात ना तेव्हा तेसले आपण उलटा करसोत. पाणीचा जो अंश आहे ना तो कमी होई जाईल भरपूर प्रमाणमा.
बबल्सचं प्रमाण आहे ना भरपूर प्रमाणमा कमी होई गया. आता तेसले मी उलटा कर देस. एकदम क्रंची आणि कुरकुरीत सोयाबीन चिल्ली. तांदूळनं पीठ लावामुळे येस. हे जे सोयाबीन आहेत ना ते सगळं मस्त तळाई ग्यात, एकदम कुरकुरीत आणि क्रंची होई ग्यात तळीसनी कडक मस्त. तर आता मी यसले काढीलेस. तुम्ही ना पोरीसले असं पण देऊ शकतस खावाले, गैर टेस्ट लागतस असं पण. आणि आपण बी समजेले आपले नाही तर खिचडी सोबत आहे ना सोबत बी तुम्ही हे जे सोयाबीन आहेत ना ते असं तळीसन खाऊ शकतस, एकदम भारी लागतस. तर मी ना असंच पद्धत मा सगळं सोयाबीन ह्या पहिले तळीलेस.
सोयाबीन या म्हणा त्या सगळ्या सोयाबीन वड्या ज्या आहेत ना मी तळली जात मस्त एकदम कुरकुरीत मस्त वड्या आहे आपल्यावाला येलेत, तुम्ही देखू शकतास. आणि कोटिंग पण एकदम भारी येले तेसले. सोयाबीनसाठी ना मी आठे ना 2 कांदा कट करले जात, शिमला मिरची एक आणि लसूण आहे ना जाडसर असा कट करले जात मी. आता आपण सॉस रेडी करलो. आठे मी 2 ते 3 चमचे साखर लिधी, कारण सॉस एकदम आंबट राहतच, त्यामुळे थोडी खट्टी मिठी टेस्ट ही पाहिजेलच. लगेचच टाका मी रेड चिल्ली सॉस आणि वरूनच थोडीशी चिंचणी चटणी. चिंचणी चटणी हुई तर टाकणं नाही बी टाकली तरी पण चाली. 2 चमचा सोया सॉस आणि टोमॅटो सॉस मी छोटी वाटीवर टाक दिला अंदाजनुसार, तुम्ही अंदाजनुसार पण लिहू शकतास. तर वेळ आता चांगलं मिक्स करतो आपण, जेणेकरून जी साखर आहे ना ती चांगली पगळायला पाहिजे अशी. तर थोडंसं पाणी टाक दिलं मी, अर्धा ग्लास पाणी हे टाक दिलं त्यांना. आता लगेचच देखा मस्त मिक्स कर दिलं मी. आता लगेच असे कढई ठेवीन, कढईमध्ये तेल टाक दिलं मी, तेलही तपू दिलं चांगलं. तेल मला लगेचच टाकत मी लसूण, लसूणले चांगला 2 मिनटं चांगला कलचायला होता आपण चांगलाच, कारण की त्यांना मला जो स्मोकी फ्लेवर ना तो येवायला उतरायला पाहिजे. तुम्हाला जर लोखंडी कढई बी ना तर तुम्ही तेव्हा बी करू शकतास, पण नंतर जे अवेलेबल आहे तेव्हाच मी करी. गॅसना जो फ्लेम आहे ना तो एकदम फुल राहू द्यावा ना. लगेच एकटे शिमला मिरची आणि कांदा पण टाकी देवानं. कांदाले शिमला मिरचीले आपलं जास्त शिजाणं नाही आहे. शिमला मिरची आणि कांदा पण मस्त बुंजाई घ्या ते आपलावाला. आता देखा आता लगेचच ते मग टाकस मी जेव्हा सॉस करेल ना त्या सॉस टाकी देस. त्यासले जास्त कच्चा बी ठेवा नाही, जास्त पण असं बयाडा नाही. तसं पद्धत मा शिमला मिरची आणि कांदा या भुजलेवाने. तर आता लगेचच मी टाकस ते मग सॉस. सॉसले ना 2 मिनटं आपण शिजू दिसूत फक्त. इतकी टेस्टी भारी सोयाबीन चिल्ली लागस नाही, एकदम क्रंची आणि कुरकुरीत सोयाबीन चिल्ली आहे. येस, तुम्ही नक्की ट्राय करा. तांदूळना पीठने कोटिंग लाईस आणि म्हणूनच तांदूळना पीठनं कोटिंग लावणं पडस एकदम कडक. तुम्ही तसं पण खाऊ शकता भजी सांगत तेसले. तर देखा सॉस मी 2 ते 3 मिनटं फक्त आधी यसले शिजू देस. सॉस मस्त शिजीसन होई गया रेडी. त्यांना थोडंसं कोथिंबीरना काळ्या मी टाकी देईन त्यात. कोथिंबीरना काळ्या पण मस्त शिजी घेत आपल्यावाल्या. आता लगेचच त्यांना टाकस मी सोयाबीन. जे सोयाबीन गोळा मी तळले होता ना त्या सगळ्या सोयाबीन यांना मी टाकी देस आणि तेसले फक्त 2 ते 3 मिनटं मी परतायलेस. मला आहे ना ग्रेव्हीवाला काही करणं नाही, मला ड्राय करणं नाही. तुम्हाला जर ग्रेव्हीवाला करणं होईल ना तर तुम्ही आहे ना येनमा आहे ना परत कॉर्नफ्लॉवर असं तिनेवाली पण स्लायली करी टाकू शकतस तुम्ही.
म्हणजे तेनीवाली ग्रेव्ही करीसन टाकू शकतस तुम्ही. आता सगळा सोयाबीन मी टाकी दिधात आणि ना तेसले आता 2 ते 3 मिनटं फक्त मी आता परताईलेस. एकदम भारी ड्राय सोयाबीन चिल्ली आहे आपलीवाली येस, एकदम भारी कुरकुरीत. इतली सोपी आहे करायला आणि खावायला ना तेवढीच टेस्टी पण आहे. फक्त 5 मिनटं, 5 ते 10 मिनटं इले चांगले कलचाई लेवानी. गॅसना फ्लेम जो आहे ना तो गॅसना फ्लेम थोडासा हाय ठेवाना, जास्त फुल पण नाही आणि जास्त कमी पण नाही, असा गॅसना फ्लेम ठेवाना. देखा सोयाबीन चिल्ली मस्त पैकी रेडी आहे. वरून टाकस मी थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर टाकीसनी इले फक्त मी आता 2 ते 3 मिनटं मिक्स कर देस बस. हाय वई आपली चटपटीत मस्त असं झणझणीत चायनीज सोयाबीन चिल्ली रेडी. देखी ना कितली सोपी आहे करायला आणि खावाले पण एकदम भारी. जर तुम्हाला घर कोणी पाहुणा वगैरे होणार तर तेसले पण तुम्ही करू शकतस साईड फूड म्हणीसनी. तर चला मग, तुम्हाला जर अशाच मना रेसिपी आवडत होती तर मन चॅनलले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मनाला पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.